नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आज गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत आलो. विधानसभेचा अध्यक्ष आहे, मला माझे अधिकार माहीत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने पुढेही जबाबदारी प्राप्त होईलच. अखिल भारतीय सेनेचा साथ मी कधी सोडणार नाही आणि त्या कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय, तेच प्रेम माझ्याकडनं पण मिळेल, एवढीच आपल्याला आज ग्वाही देतो. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला गेला आहे असं आपण समजा आणि आमच्या बहिणीला या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही, तर मुंबईची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या राजकीय वर्तुळात खळबळ. राज्यात लोकसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. एक एक मतदान मिळवण्यासाठी उमेदवार कार्यकर्त्यांकडून जोरदार प्रयत्न केले जात आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून भायखळा येथे जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी त्यांच्या एका वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय की मी अरुण गवळी यांनी स्थापन केलेल्या अखिल भारतीय सेना एबीएस कुटुंबातील नवीन सदस्य आहे. या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मी विधानसभा अध्यक्ष आहे, माझे अधिकार मला माहीत आहेत. अखिल भारतीय सेनेची साथ कधीही सोडणार नाही. डॅडींप्रमाणेच अखिल भारतीय सेनेच्या कार्यकर्त्यांना माझ्याकडून प्रेम मिळेल. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात एक सदस्य आलाय असं समजा. या बहिणीला भावाची साथ निव्वळ लोकसभेसाठी नाही, तर मुंबईची महापौर होईपर्यंत राहील. दक्षिण मुंबईतून महायुतीने अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही, पण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रचारसभा घेण्यास सुरुवात केली आहे. 14 एप्रिल रोजी त्यांनी भायखळ्यातील हेरिटेज हॉटेलमध्ये घेतलेल्या प्रचारसभेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, उपसंपादक प्रवीण धेंडे, पुणे.